नमस्कार, आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत जो विषय महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि आपल्या सर्वांच्या आत्मीयतेचा विषय आहे. कारण ज्या देशामध्ये आपण राहतो तो देश कृषीप्रधान देश असं म्हटलं जातं, म्हणजेच या देशातील खरा राजा हा शेतकरी आहे. परंतु आज आपल्या देशातील राजाचा कणा इथल्या निसर्गाने आणि व्यवस्थेने पार मोडून टाकलेला आहे. कारण ज्यावेळी मराठवाडा आणि आजूबाजूची परिस्थिती आपण पाहतो त्यावेळी शेतकरी आज मरणाच्या दारावरती उभे आहेत. कारण आज त्यांच्या गोट्यामध्ये ना गुरे राहिली, शेतात धान्य राहिलं, ना शेतात माती राहिली, राहिलं ते फक्त त्यांचं काळं नशीब. आज महाराष्ट्रातील मराठवाडा, सोलापूर, बीड, नगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेली आहे. शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल करून सोडलेलं आहे. परंतु आपण एक सजग माणूस म्हणून इथलं शासन व्यवस्था नक्की करते काय याच विषयावरती बोलणार आहोत. एक रिपोर्ट असा सांगतो की गेल्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रामधील तब्बल 1100 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. एवढंच नाही तर संपूर्ण देशात महाराष्ट्रामध्ये जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. ही गोष्ट आज आपल्यासाठी अभिमानाची नाही तर लाजिरवाणी वाटली पाहिजे. कारण ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो त्या महाराष्ट्रामधील छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठाला हात सुद्धा लावू नका असं सांगितलं होतं. परंतु याच महाराष्ट्रामध्ये आज रोज शेतकरी मरतायत. याला जबाबदार कोण? इथलं शासन व्यवस्था की ढसाळ प्रशासन? याचं उत्तर मात्र शोधायला पाहिजे. कारण एकीकडे अडाणी आणि अंबानीची हजारो कोटींची कर्ज माफ केली जातात, परंतु ज्यावेळी आपल्या शेतकऱ्यांचा विषय येतो त्यावेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला इथल्या सरकारच्या जीवावर येतं. दुसरीकडे 2000 कोटी रुपयांची जाहिराती केल्या जातात, परंतु शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या बदल्यात प्रति हेक्टरी फक्त 5000 रुपये दिले जातात. असा महाराष्ट्रामध्ये पूर आला होता, तसाच पंजाबमध्ये देखील पूर आला होता. तिथल्या सरकारने शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये दिले. मग हे महाराष्ट्रात का होत नाही? बीडमधील बिंदापूर नदीला जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये एका शेतकऱ्याचा मुलगा वाहून गेला. त्या शेतकऱ्याच्या मुलाची आई म्हणते, आता तुम्ही मला हे पैसे द्याल, परंतु माझा मुलगा परत येईल का पैशाने? म्हणजे अशा काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटना रोज आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. एकीकडे आपण जय जवान जय किसानचे नारे देतो, परंतु आज देशात जर परिस्थिती पाहिली तर देशामधील जवान आणि देशामधील किसान यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. या सगळ्यांवरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनल आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.